ठिकाणी स्वतः बसून ढाणकीला नगरपंचायत करून घेतली आणि या ठिकाणी सत्ता बसवली. परंतु गेल्या 5 वर्षामध्ये कचरा घोटाळ्यापासून तर कमिशन खोरीपर्यंत कोण सेठ हे विधानसभा चालवत आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. एवढं असून सुद्धा विकास, विकास काय असतो? विकास विचारा, नाही तर माझं त्यांना खुलं आव्हान आहे की गेल्या 5 वर्षातलं तुम्ही एक काम सांगा, मी चौकामध्ये तुमच्यासोबत खुल्ली चर्चा करायला तयार आहो. या ठिकाणी उंबरखेड येथे तालुक्याचं ठिकाण असून या ठिकाणी उपजिल्हा रुग्णालय नव्हतं. 100 बेडचं 22.5 कोटीचं उपजिल्हा रुग्णालय उंबरखेडला केलं. आपल्या सर्वांना माहीत आहे, ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये तपास अधिकारी हा DYSP असतो आणि DYSP कार्यालय आमच्या खरबी दराटीच्या माणसाला 110 किलोमीटर पुसदला जावं लागत होतं. मी आमदार झालो आणि या ठिकाणी उंबरखेडला पुसदचं DYSP कार्यालय आणून चालू केलं. महसूलचं उपविभाग सुद्धा पुसदला होतं. मी आमदार झाल्यानंतर आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं महसूलचं उपविभाग आणून उंबरखेडला SDO बसवला. त्या ठिकाणी ढाणकीचं प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ब्राह्मणगावचं प्राथमिक आरोग्य केंद्र असेल 5.5 कोटीचं, सोंदाबीचं 5.5 कोटीचं असेल, महागावचं 30 खाट्याचं ग्रामीण रुग्णालय असेल. आरोग्याच्या बाबतीत अनेक ठिकाणी इमारती उभ्या केल्या. होय, पण मला या गोष्टीची खंत आहे की मागच्या वेळेस मला थांबायचं काम पडलं. नुसत्या इमारती बांधून आम्ही सेवा करू शकत.